नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं ओढ्याला आलेलो आहे मासे पाहण्यासाठी. चला तर, पण आत्ता सध्या इथं मी पाहतोय पुढं पूर्ण अथांग अथांग शेवाळ दिसतं मला आणि मोठाले सुद्धा मासे ओढतात बऱ्यापैकी. या शेवाळाच्या आतमध्ये मोठमोठाले मासे, मळे मासे, मुरे मासे, चिलापी पण आहे याच्यामध्ये. चला तर आता इकडे संपूर्ण अथांग दिसतो शेवाळाचा, म्हणजे गवत आहे, शेवाळ नाही पण गवताचा संपूर्ण थर आहे. तुम्ही पाहू शकता गवत आहे एक प्रकारचं आणि ह्या गवताच्या खाली भरपूर मासे आहेत. चला तर आपण इथं थोडं बाजूला पाहू कोणकोणते मासे आहेत, समजेल लगेच आपल्याला. जाऊ आपण पुढं. इथं तुम्ही थोडं दिसतात मासे, मळे मासे दिसतात थोडे बाजूला. तर पुढच्या साईडला जाऊ जिथं पाणी आता वाहतंय. डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान सुद्धा पाणी आहे या ठिकाणी, वाहतं पाणी. चला तर पाहू आपण. भरपूर मासे दिसतात बारकाले, तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी बारकाले मासे, मळे मासे, मुरे मासे, मोठाले मासे काही दिसते नाही. तर पुढच्या साईडला पाहू आपण. बारीक झिंगी पण दिसते, चिलाप्याची पिल्ले पण दिसतात इथं. मोठाल्या चिलाप्या असू शकतात बऱ्यापैकी. पहा, मुऱ्या मासा इथं कडाला दिसतो मला बऱ्यापैकी. वाहतं पाणी असल्यामुळे इथं शेवाळ कमी प्रमाणात आहे म्हणजे, पण आतमध्ये जसं बॅटरी मारू आपण तसं भरपूर दिसतात मासे. पहा इथं संपूर्ण मासे दिसतात, मळे मासे, मुरे मासे. आणि आजूबाजूला खेकडे पण असण्याची शक्यता दिसते मला, कारण की इथं बऱ्यापैकी इथंच एक खेकड गेली खाली गावामध्ये. दगडांच्या चिपामधून खेकडी पण असतात. पहा मासे, अथांग आहे माशांचा या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता. जिकडे पाहू तिकडे मासेच. पहा जबरदस्त मासे. इथे पण भरपूर मासे आहेत.
वाहतं पाणी इथं. इथं बऱ्यापैकी बारीक मासे दिसतात. पाहू आता नवीन आयडिया करू मासे पकडण्यासाठी. धन्यवाद.